कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती मोठा अपघात झाला असून मुंबईकडून कोकणच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरची एक्सेल सिक्स मारुती सुझुकी कारला धडक बसली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा खिंडीत मुख्य वळणावरती ट्रक वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडला आहे. ट्रकची थेट कारला धडक बसली. मागील आठवडाभरात हा चौथा अपघात आहे.
या महिन्यापासून याच ठिकाणी पन्नासहून अधिक ऍक्सिडेंट झालेले आहेत. यातील मोठे अपघात म्हणजे मागच्या अ, दोन हफ्त्यापूर्वी इथे एक पंचावन्न सीटर बस कोसळली होती. त्याच्या अगोदर एक अ, कारवर ट्रेलर पडला होता, चेंगरून एकाचा मृत्यू देखील झाला होता. असे अनेक मृत्यू या ठिकाणी घडलेले आहेत. मी एन एच आयला परत एकदा विनंती करतोय की तुम्ही जर या खिंडीत स्पीड ब्रेकर किंवा स्पीड लिमिटची काही पर्यायव्यवस्था नाही केली तर या कर्नाळा खिंडीचं नाव मृत्यूची खिंड अशी होईल.